नमस्कार. अथ तो ज्ञान जिज्ञासा, उपनिषदातलं तत्वज्ञान माहिती करून घेण्याच्या आपल्या ह्या कार्यक्रमात आज आपण एक अजून एक नवीन उपनिषद माहिती करून घेतो. आपल्याला उपनिषदात काय लिहिलेलं आहे ते माहिती करून घेणे घ्यायचं आहे. त्या उपनिषदात काय म्हटलेलं आहे आणि त्याचा पुढं भावार्थ काय होतो आणि त्याचा पुढं गूढार्थ काय होतो या पुढच्या गोष्टी आपल्याला नाही. आपली माफक अपेक्षा आहे, अगदी थोडी अल्प अपेक्षा आहे की उपनिषदात काय काय आहे हे तरी आपल्या तरी लक्षात यावं. तर आजचं जे उपनिषद आपण सुरू करणार आहोत ते ऐतरेय उपनिषद. ऐतरेय हे ऋग्वेदातून आलेलं उपनिषद आहे. शंकर भाष्य असलेल्या दहा उपनिषदापैकी एकमेव ऋग्वेदातून आलेलं उपनिषद आहे. ऋग्वेद ऋचांचा वेद, देवांची स्तुती करणारा वेद. आणि सगळ्यात महत्वाचं ऋग्वेदाविषयीचं पहिलं वाक्य लक्षात ठेवायचं की सगळ्या जगातला प्राचीनतम ग्रंथ आहे, प्राचीनतम वाङ्मय ऋग्वेद आहे. आणि अर्थात ह्याची भाषा सुद्धा तितकीच प्राचीन आहे. म्हणजे कसं, आता ती भाषा प्राचीन म्हणजे काय झालं, जसं आजची आपली बोलायची मराठी भाषा आणि शिवकालीन भाषा कोणती होती, ती जरा वेगळीच होती, मराठीच होती पण वेगळीच होती. त्याच्या अगोदरची जी भाषा होती मोगलकालीन, ती तर त्याच्यापेक्षा अजून हे होती. ज्ञानेश्वराची भाषा वेगळी होती. तैसा व्यासांचा मागोवा घेतो भाष्यकारा ते पुसतो वगैरे वगैरे आहे ना तसं. किंवा चक्रधरांची मराठी, हा हस्तीचा एकू एकू अवयव होय परी हस्ती नव्हे, तसं ऋग्वेदाची संस्कृत सुद्धा तितकीच प्राचीन आणि तितकीच थोडीशी वेगळी. आणि उपनिषदातलं हे सगळ्यात जुनं, ऋग्वेदातलं असल्याने सगळ्यात जुनं उपनिषद आहे. ऋग्वेदाच्या एकूण तशा पातांजलींनी सांगितलेल्या एकवीस शाखा आहेत, हा, आणि ज्या ज्ञात आहेत, ज्याचे नावं माहिती आहेत तशा पाच शाखा. पण आता सध्या एकच शाखा आपल्याकडं उपलब्ध आहे, ती सकल शाखा. शाखा सकल म्हणतात, ती एकमेव शाखा ऋग्वेदाची उरलेली आहे. ती थोडी थोडी उत्तर भारताकडं आहे, इकडं तर अजून तसं काही ऋग्वेदाचं अध्ययन वगैरे करणाऱ्या शाखा उरल्या नाही. जे काय उरले ते ह्या शाखेतलं थोडंसं थोडंसं अभ्यास करतात. तर ऋग्वेदाचा जो या ब्राह्मण ग्रंथ आहे ऐतरेय आणि कौशितकी, तर हे ऐतरेय अरण्यक, ब्राह्मणानंतर अरण्यक हेच दोन आहेत, ऐतरेय आणि कौशिकी. तर ऐतरेय अरण्यकाचा चौथा, पाचवा आणि सहावा अध्याय म्हणजे ऐतरेय उपनिषद असं म्हटलं जातं.
संहिता ग्रंथाशी याची फारच जवळीक आहे. हम्म ऐतरेय हे नाव का आलं? तर एतरा नावाची एक ऋषीपत्नी होती. एतरा, इतरा, ऋषीपत्नी म्हणा किंवा ऋषीची दासी म्हणा होती आणि तिच्यापासून हा पुत्र झाला होता. हे ऋषी तिच्यापासून जन्म आहे. त्यांच्या आईचं नाव इतरा किंवा ऐतरा. हे या उपनिषदात आलं नाही, पण पार्श्वभूमी आणि मह महती महत्व समजावं म्हणून आपण हे लक्षात घेतो. बाकीच्या इतर ग्रंथात ज्यावेळेस ज्यावेळेस ऐ ऐतरेय महिदास ची माहिती येते त्याच्यात हे आलेलं आहे. ह्या पोराचं नाव महिदास आणि बालपणापासून त्याला मंदबुद्धी म्हणून संबोधलं गेलं. वासुदेव वासुदेव एवढ्या दोन तीन दोन शब्दाशिवाय, म्हणजे एकच शब्द पण दोनदा म्हणायचा, वासुदेव वासुदेव या दोन शब्दाशिवाय त्याला पुढं बोलताच येत नव्हतं. रात्रंदिवस तो मंदिरात पडून असायचा. अर्थात दुसऱ्या ऋषीपत्नीच्या आणि तेही किंवा दासीचा पुत्र असल्याने कोणी लक्ष देत नव्हतं, किंवा त्या ऋषीची दुसरी पट्ट पट्टराणी असेल तर तिच्या पोरांना खूप खूप शिकवलं जातं. ह्याचं नाव महिदास आणि ऐतरापासून झालेला म्हणून ह्याला ऐतरेय. जसं कुंतीपासून झालेला कौंतेय म्हणजे कर्ण, तसं आईच्या बद्दलची भक्ती व्यक्त करण्यासाठी यांनी आपलं नाव ऐतरेय हेच कायम केलं. महिदास हे त्यांचं खरं नाव आणि महिदास हे सुद्धा नाव विशेष लक्षात घेण्यासारखं आहे. मही म्हणजे भूमी, पृथ्वी आणि तिचा दास, हा भूदास किंवा शेतकरी, आपल्या दृष्टीने ओबीसी मध्ये येणारे, आंदोलन करणारे, राखीव जागा असणाऱ्यापैकी ब्राह्मण नाही, तर अशापैकीचे हे महिदास. आणि हीच त्यांची भूमीविषयीची असलेली निष्ठा, श्रद्धा आईविषयी व्यक्त केली आणि ते ऐतरेय झाले. इथं आपल्याला ऋषीचं नाव लक्षात आलं की ऋषीचं नाव मै हे महिदास आहे आणि त्यांच्या आईचं नाव ऐतरा होतं, पण टोपण नाव यांनी स्वतःला जसं कौंतेय असतं तसं ऐतरेय म्हणून घेतलेलं. आता लक्षात घेण्यासारखं आहे की हे जर प्राचीन उपनिषद आहे तर ह्याची भाषाही तशीच आहे. आणि ज्यावेळेस आपण म्हणतो की हे महिदास आहेत, भूदास आहेत, भूमीविषयी निष्ठा ठेवणार आहेत, तर त्यांची जी समजून सांगण्याची किंवा तत्वज्ञान विशद करण्याची जी भाषा आहे ती सुद्धा जनसामान्यासाठीच आहे. आतापर्यंत जितके म्हणून संत झाले तितक्या सगळ्यांनी सामान्य माणसाला समजावं म्हणून संस्कृत सोपं करण्याचा प्रयत्न केला. त्यावेळेस त्यांनी हेच केलं की सोप्यात सोपं आणि सांगताना लहान लेकराला समजून सांगतो अशा पद्धतीने गोष्टी रूप सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. ह्या उपनिषदात एकूण तीन अध्याय आहेत, पण पहिल्या अध्यायाचे तीन खंड आहेत.
पहिल्या अध्यायाच्या पहिल्या खंडात चार मंत्र आहेत, त्यानंतर दुसऱ्या खंडात पाच मंत्र आहेत आणि तिसऱ्या खंडात तेरा मंत्र आहेत. दुसऱ्या अध्यायात सहा मंत्र आहेत. पाच चार आणि पाच नऊ तेरा एकोणीस मंत्र पहिल्या अध्यायाचे झाले, दुसऱ्या अध्यायात सहा मंत्र आणि तिसऱ्या अध्यायात चारच मंत्र, असे एकूण बत्तीस मंत्राचं हे ऐतरेय उपनिषद ऋग्वेदाच्या अरण्यकातून आलेलं आहे आणि प्राचीनतम आहे आणि याचे ऋषी महिदास ऐतरेय. इथं जर लक्षात घेतलं तर आता आपण पुन्हा लक्षात घेऊ की उपनिषद म्हणजे काय. तर उपनिषद म्हणजे स्थूलकडून सूक्ष्माकडे, साकाराकडून निराकाराकडे, अज्ञानाकडून ज्ञानाकडे नेणारे वाङ्मय. आणि अरण्यक म्हणजे ब्रह्मचार्य झाल्यानंतर, गृहस्थाश्रम झाल्यानंतर वानप्रस्थ आश्रमात जे ऋषी जातात, जे जाऊन मग ते चिंतन मनन करतात, तत्वबोध करण्याचा प्रयत्न करतात, ते वाङ्मय. आणि उपनिषदात काय असतं तर ज्यांना आत्मसाक्षात्कार झाला, ब्रह्मज्ञान झालं, ते स्वतः ते सांगत असतात. हे त्याच्यातलं खास वैशिष्ट्य उपनिषदातलं की ब्रह्मज्ञानी ऋषी, आत्मसाक्षात्कार झालेले ऋषी, त्यांचा अनुभव, त्यांनी आत्म्याविषयी काय समजलं, काय जाणलं, ब्रह्माविषयी काय समजलं, काय जाणलं, ते सांगत असतात. तर परिचयात एवढं पुरे. आता ऐतरेयाविषयी जे सांगितलं होतं ती गोष्ट अजून थोडी अर्धीच राहिली की ते मतिमंद होते आणि वासुदेव वासुदेव एवढ्याशिवाय काही म्हणत नव्हते आणि मंदिरात पडून असायचे. मग काय झालं, अर्थात ध्रुवबाळाच्या गोष्टीसारखं दुसऱ्या ऋषीपत्नीचे मुलं विद्वान झाले, ऋषींनी त्यांना शिकवलं, ते वेगवेगळ्या ठिकाणी त्यांची प्रसिद्धी झाली, नाव मिळालं, ते श्रीमंत झाले. आणि आपले हे ऐतरेय वासुदेव वासुदेव करत, समजा कृष्ण मंदिर समजूत आपण, विष्णूचं मंदिर समजूत त्याच्यात पडून असायचे. मग एक दिवस याच्या आईला राग आला आणि तिने तड तड जाऊन त्या मंदिरात ऐतरेला महिदासाला उठवलं आणि सांगितलं, कसा माझ्या पोटाला आला, माझ्या नावाला बट्टा लावला वगैरे वगैरे. आई जे पोरांना काय काय म्हणते ते तुम्हाला माहितीच आहे. तर तसं म्हणली, तुला काही येत नाही, तुझ्या पायात मी जीव देते. पुढे तिने देहत्याग केला असं काही कथेतही येते, पुष्कळ ठिकाणी याच्यात मतभिन्नता आहे मात्र आहे. तर मग ते ते ऐकून ऐतरेयाचं मन विचलित झालं. त्यांनी विष्णूचे पाय धरले, वासुदेव वासुदेव म्हणून त्यांचा जप सतत चालू होता आणि विष्णूच्या कृपेने यांना पूर्ण ज्ञान प्राप्त झालं. आणि पुढं कोटी तीर्थ इथं एक विष्णू याग चालू होता आणि तिथं जाऊन त्यांनी त्या यज्ञाचं पौरोहित्य स्वीकारलं आणि पुढं त्यांची प्रसिद्धी तिथून पुढं वाढली आणि प्रकांड पंडित म्हणून प्रसिद्ध झाले. ही गोष्ट तिथं संपली आणि आता आपण उपनिषदाकडे वळू. उपनिषदाचा विषय अर्थात काय आहे? जीव, जगत आणि जगदीश्वर यांचा संबंध. उपनिषदात काय येणार आहे? जीव कसा आहे, जगत काय आहे आणि जगदीश्वर म्हणजे ईश्वराचा, परब्रह्माचा, या सगळ्याशी काय, या तिघांचे आपसापसात काय संबंध आहेत आणि पुढं साधना आणि मोक्ष. मग त्या जगदीश्वराची साधना कशी करायची आत्मसाक्षात्कारासाठी, ब्रह्मज्ञानासाठी आणि मोक्ष कसा मिळवायचा याविषयीचं वर्णन उपनिषदात असतं. उपनिषदाचा हा पक्का विषय आणि हे विषय असले तरच त्याला उपनिषद ही संज्ञा दिली जाते. तर सुरू करूयात उपनिषद काय लिहिलेलं आहे ते पाहण्यासाठी. त्याचा भावार्थ, खोलार्थ हे आपली इच्छा तितकीशी नाही. तर उपनिषदाचा पाठ करायच्या अगोदर किंवा उपनिषदाविषयी काही बोलायच्या अगोदर किंवा उपनिषद काही समजून घ्यायच्या अगोदर त्याचा स्वतःचा शांती मंत्र असतो. आतापर्यंत आपण पुष्कळ पाहिले शांती मंत्र, जवळपास सात आठ वेळा आपण उपनिषदाचा माहिती घेतली आणि सात आठ वेळा वेगवेगळे शांती मंत्र पाहिले. ह्याचा सुद्धा शांती मंत्र काही वेगळाच आहे. ह्याचा शांती मंत्र असा आहे, ओम वाङ्मे मनसी प्रतिष्ठिता मनो मे वाचा प्रतिष्ठितम अविर्वा अविरामर ए अविरारम एधि वेदस्थ आनिस्थः श्रुतं मे प्रहासिने प्रहास प्रहासिर्नेनाधितेन अहोरात्रां संध्याम अमृत वदिष्यामि सत्यं वदिष्यामि अव त्वं अव तन्वा भवतु तद्वत्कार तद्वक्तारमतु अवतु माम अवतु माम अवतु वक्तारम अवतु वक्तारम. हा स्क्रीनवर येतोय. संस्कृत वाचन माझं थोडंसं इकडं तिकडं असल्याने उच्चारात काही थोडंफार झालं असणार आहे, पण ओम वांग मे मनसी प्रतिष्ठिता मनो मे वाच प्रतिष्ठितम हे याचं सुरुवातीचा मंत्र आहे. वांग मे मनसी प्रतिष्ठिता, समोरच्याने जे सांगितलंय वाङ्मय ज्ञान आहे, गुरु जे ज्ञान देतोय ते माझ्या मनात खोलवर रुजो, मनात बसो, म्हणजे काय, मला पक्क समजो. त्यानंतर मनोमे वाच प्रतिष्ठिता, मी जे काय बोलतो ते मनातून हृदयातून व्यक्त व्हावं. म्हणजे काय, जे सांगायचंय तेच मला स्पष्ट व्यवस्थित सांगता यावं. गुरुकडून जे ज्ञान मिळालंय ते माझ्या मनात कायम बिंबलेलं असावं, त्याच्याशिवाय इतर काही गोष्टी चुकीच्या येऊ नयेत. आणि जे बोलायचंय, जे सांगायचंय, गुरुनी जे सांगितलं ते पुढं सांगताना अगदी तसंच यावं.
वांग मे मनसी प्रतिष्ठिता मनो मे वाच प्रतिष्ठितम अविरामयति असंच वेदस्थ आणि ज्ञाना ज्ञान माझ्याकडे ये. हं? श्रुतम मे प्रहिसेने श्रुतम मे मा प्रहासीर नेन धितेन. मी जे ऐकलं ते जे ज्ञान आहे त्या ज्ञानाने माझा उपहास न करो आणि माझ्याकडून ज्ञान डबललं न जावं किंवा चुकू नये, ऐकताना हुकू चुकू नये किंवा चुकीचं ऐकू नये किंवा ऐकलेलं चुकीचं सांगितलं जाऊ नये माझ्याकडून. अहोरात्रं संदता, रात्रंदिवस माझ्या डोक्यात हे पक्क राहिलं पाहिजे. अमृत वदिष्यामी सत्यम वदिष्यामी, मी अगदी सत्य आणि त्रिकालाबाधित सत्य सांगत आहे. तन्मा भवतु तद्वक्तारवतु अवंतु माम अवतु माम अवतु वक्तारम अवतु श्रोतारम. जे ऐकलं ते पूर्णपणे सांगत आहे. हं? सांगणाऱ्या गुरुचं आणि शिष्याचं रक्षण करा असं परमेश्वराजवळ प्रार्थना आहे. अवतु माम अवतु माम, माझं रक्षण करा, माझं सांगणाऱ्याचं रक्षण करा, मला सांगणाऱ्याचं रक्षण करा. अवतु वक्तारम अवतु वक्तारम, हे दोनदा दोनदा आलं. इथं काय संपला? शांती मंत्र संपला. त्याच्यानंतर ओम शांती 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 आणि शांती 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 हे तीन मंत्रांना आपण अधिदैविक, अधिभौतिक, आध्यात्मिक शांतीची याचना करत असतो. आणि हे आपण आतापर्यंत पाच सहा वेळा पाहिलं, तर याच्यावर आपण आता जास्त चर्चा व्हिडिओच्या मर्यादेत करत नाही. आणि इथून काय होतो, पहिला अध्याय चालू होतो आणि पहिल्या अध्यायाचा पहिला मंत्र असा आहे, ओम आत्मा वा इदमेक एक इदमेक एवाग्र आसिर अन्यत किंचिन निमिषत स ईक्षत लोकानुसृजा इति. सगळ्यात पहिल्यांदी एकमेव आत्मा होता, हं? दुसरं काहीही नव्हतं, हं? दुसरं काहीच नव्हतं, फक्त आत्मा आणि आत्मा होता. स ईक्षत लोकानुसृजा इति, आणि त्याला लोक तयार करण्याची इच्छा झाली. लोक म्हणजे वेगवेगळे, आपण जे चौदा भुवन म्हणतो त्याच्यातले लोक. आता हे जे पहिला मंत्र आहे, तर यावेळेस लक्षात घ्यावं की हे काय आहे, ऋग्वेदातून आलं. ऋग्वेदातून आलं की मग नासदीय सुक्त, पुरुष सुक्त ह्या दोन सुक्तांचा आधार घेतल्याशिवाय हे पुढं बोलणारच नाही. हं? तर त्याचा नासदीय सुक्ताचा, पुरुष सुक्ताचा, तसंच
आणि हिरण्यगर्भसूक्त या व
अजून एक सुक्त आहे कुठलं तरी, तर त्या सुक्ताचे याच्यावर परिणाम आहेतच.
हिरण्यगर्भसूक्त.
आणि त्याला धरूनच हे ऋषी सांगणार आहेत. आता हे ऋषी ज्यावेळेस बोलतात, आता आपण हे परिचयात पाहिलं होतं की ते काय आहे, अगदी सोप्या शब्दात करून सांगण्याचा प्रयत्न करतात आणि ते समोरच्या माणसाला अगदी ज्याचं बौद्धिक पातळी सुद्धा थोडी कमी असेल अशा माणसाला समजून सांगण्याचा प्रयत्न करतात, म्हणजे ते गोष्टी रूपाने सांगणार. आपले पुराण त्याच्यासाठीच आहेत की जे तत्वज्ञान आहे, जे काय म्हणजे सिद्धांत मांडले गेलेत ते गोष्टीरूप करून सांगितलेले आहेत. जसं लहान पोराला शिकवताना मग चि चिमणी म्हणाली, कावळा म्हणाला, वाघ म्हणाला, लाकूड तोड्या जंगलातून चालला होता, वाघ म्हणाला मी इथं अडकलो, ही अशी कशी गोष्ट रचतो, तसंच सांगण्याचा यांनी प्रयत्न केला आहे. आणि हे सांगतात की ह्या सगळ्याच्या पहिले, ह्या सगळ्याच्या अगोदर एकमेव आत्मा होता, चैतन्य. हम्म सांख्य सिद्धांताप्रमाणे पुरुष. हम्म एकमेव आत्मा होता आणि दुसरं काही नव्हतं, काही नव्हतं, अगदी किंचितही काही नव्हतं, आत्म्याशिवाय काही नाही. आणि त्या आत्म्याने हम्म काय केलं, ईशत इच्छा केली. हम्म प्रथम एकमेव आत्मा होता, त्याच्याशिवाय दुसरं काहीच नव्हतं आणि त्या आत्म्याने, त्या चैतन्याने लोक निर्माण करण्याची इच्छा केली, संकल्प केला. इच्छा केली म्हणजे संकल्प केला. हम्म अशी. आणि पुढं आपण मागच्याही मांडुक्य उपनिषदात पाहिलं, संकल्पातूनच सगळे, हम्म संकल्पातूनच ब्रह्मांडाची रचना आहे. आणि आपण अगदी वेगवेगळ्या ठिकाणी ते विष्णूचाही पाहतो, शेषशाही भगवान, ते चित्र आपल्या डोळ्यासमोर असतात, पहुडलेले आहेत, लक्ष्मी पाय दाबती वगैरे वगैरे. पण त्याच्या नाभी कमळातून, त्याच्या नाभीतून एक कमळ निर्माण झालं. हम्म हे हा हा जो सिद्धांत आहे तो सोप्या शब्दात सामान्य माणसाला समजेल असं ते सांगतात की काही नाही रे बाबा, पहिल्यांदा फक्त चैतन्य आणि त्याच्यानंतर त्याच्या इच्छेने ह्या लोकांची निर्मिती झाली आहे. फक्त चैतन्याच्या इच्छेमुळं ही आपण म्हणतो सृष्टी निर्माण झाली. आणि मग दुसरा मंत्र येतो, स इमा लोका सृजत अंभो मरीची आपो दंभ परेण दिव्यम द्यो प्रतिष्ठांतरिक्ष मरीची या पृथ्वी मरो अधस्तात आपः. मग त्यांनी चार लोक तयार केले, अंभ, मरीची, मर आणि जल. स्व मह जन तप हे आपण जे लोक सांगतो ते. अंब म्हणजे स्वर्गलोक, मरीची म्हणजे स्वर्ग आणि पृथ्वी याच्यामधलं जे आपण अंतरिक्ष म्हणतो ते, मर, मरलोक म्हणजे कोणता, मृत्यूलोक, आपले पृथ्वी, आणि जल. ह्याच म्हणतात त्यांनी पुढे समजून सांगितलं, प्रतिष्ठा अंतरिक्ष मरीची या पृथ्वी मरो अधस्तात आप.
सगळ्यात वरती स्वर्गलोक, देवलोक, त्यानंतर अंतराळ, त्यानंतर हा ही पृथ्वी आणि त्याच्या खाली आपलोक, पाणी. स ईक्षते नु लोका लोकपालानु सृजा इति. तिसरा मंत्र येतोय. स्व आद्य एव पुरुषम समृद्ध्यात मूर्छयात. आणि मग त्यांनी काय करायचं ठरवलं, हे लोक तर तयार केले पण ते चालणार कसे? तर त्याच्यासाठी त्या लोकांचे लोकपाल तयार करायचे, म्हणजे त्या लोकांचे मालक वेगवेगळे तयार करायचे. जसं एखादं ऑफिस थाटलं तर वेगवेगळे सेक्शन करायचे, मग सेक्शन झाल्यानंतर मग त्या सेक्शनाचा इन्चार्ज पाहिजे, तसं सांगितलं. आणि लोकपाल मग त्यांनी सांगितलं की मग त्यांनी एक पुरुष तयार केला आणि तो जलामध्ये निर्माण झाला आणि मग त्याच्यात काय झालं, तो मूर्छित होता. एक पुरुष म्हणजे चैतन्य तयार झालं, सृष्टी निर्माण झाली. आपण जे काय म्हणतो पुरुष आणि प्रकृती निर्माण झाली आणि प्रकृतीत पुरुष आल्याने मग सृष्टीची रचना सुरू झाली. मला वाटतं अजून पुढचा चौथा ह्या याच्यातला शेवटचा जो मंत्र आहे तो बराच मोठा आहे, तर तो आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहू. धन्यवाद.